Audio Jungle. Audio Jungle.
शेतमालाला आधारभूत किंमत वाढवावी लागेल, त्यासाठी शेतकऱ्यांच्या वीज बिल माफीचे षडयंत्र, राजेंद्र पाटील ढमढेरे. शेतमालाला आधारभूत किंमत वाढवावी लागेल, त्यासाठी कृषी ग्राहकांच्या वीज बिल माफीचे षडयंत्र असल्याची प्रतिक्रिया शेतकरी संघटनेचे शिरूर तालुकाध्यक्ष श्री राजेंद्र गोविंदराव ढमढेरे पाटील यांनी व्यक्त केली आहे. राज्यातील 7.5 अश्वशक्तींपर्यंतच्या कृषी वीज ग्राहक शेतकऱ्यांना पुढील 5 वर्ष मोफत वीज देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. एप्रिल 2024 ते 2029 दरम्यान ही योजना लागू राहणार असून या वीज बिल माफीसाठी येणारा खर्च राज्य सरकार उचलणार आहे. राज्यात मार्च 2024 अखेर 47.31 लाख कृषी पंप ग्राहक शेतकरी असून एकूण वीज ग्राहकांच्या तुलनेत हे प्रमाण 16% आहे. 30% वीज कृषी पंपासाठी वापरली जाते. कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर 39,246 दशलक्ष युनिट आहे. राज्य सरकारने 5 वर्षांसाठी 7.5 HP पर्यंत घेतलेल्या कृषी ग्राहक शेतकऱ्यांच्या मोफत वीज निर्णयाबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना शेतकरी संघटनेचे शिरूर तालुकाध्यक्ष श्री राजेंद्र गोविंदराव ढमढेरे महाराष्ट्र न्यूजशी बोलताना म्हणाले, भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही प्रधान कृषीप्रधान देश आहे. शेती आणि शेतकरी हा अर्थव्यवस्थेचा कणा, परंतु नेहरूंपासून जी शेती आणि शेतकरी विरोधी धोरणे आखली गेली तीच आजही अंमलात आणली जात आहे. यामध्ये प्रामुख्याने महत्वाची पिके जीवनावश्यक वस्तूंच्या यादीत टाकून निर्यात बंदी घातली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात शेतीमालाला किंमत चांगली मिळत आहे, मागणी वाढते आहे, परंतु उद्योजकांना कच्चा माल फुकटात मिळावा, त्यांचा नफा वाढावा म्हणजे वाढलेल्या नफ्यातून निवडणुकीत निधी मिळतो. सत्तेतून पैसा आणि पैशांतून सत्ता हे समीकरण झाले आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये केंद्र सरकारच्या साम, दाम, दंड, भेद, सुडबुद्धी, तोडाफोडा आणि राज्य करा या अतिमहत्वाकांक्षी धोरणांना जनतेने नाकारले आहे. यावर मलमपट्टी म्हणून लाडकी बहीण, वीज बिल माफी अशा योजना राबवून सरकारच्या नाकर्तेपणावर पांघरून घालण्यासाठी मलमपट्टी चालू आहे. शेतकरी शेतमाल उत्पादनासाठी वीज वापरतो. शेतमालाचे दर ठरवताना त्या उत्पादन खर्चात वीज बिलं धरली जात नाही. त्यामुळे कोणताही शेतकरी वीज बिल देणं लागत नाही. उत्पादन खर्चात वीज बिल धरलं तर उत्पादन खर्च वाढणार. शेतमालाला किमान आधारभूत किंमत वाढवावी लागेल. त्यासाठी कृषी ग्राहक शेतकऱ्यांच्या मोफत वीज निर्णयाचे षडयंत्र. महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.